Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. हमाली व तोलाईच्या मजुरीत वाढ व्हावी यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल मापाड्यांचं काम बंद आंदोलन. शासनाच्या नियमानुसार दर तीन वर्षांनी हमाली व तोलाईच्या मजुरीत तीस टक्क्यांनी वाढ व्हावी या मागणीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव येथील हमाल मापारी कामगारांनी दिनांक एकवीस एप्रिलपासून काम बंद आंदोलन छेडलं असून आज या कामगारांनी मोर्चाद्वारे तहसील कार्यालय चाळीसगाव इथं तहसीलदार प्रशांत पाटील यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं आहे. त्यात अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या आदेशानुसार व्यापाऱ्यांनी हमाली व तोलाईच्या दरात वाढ करून ती आम्हाला द्यावी असं म्हटलंय. तहसीलदार चाळीसगाव यांनी याबाबत सकारात्मक तोडगा काढला जाईल असं आश्वासन हमाल मापाडी कामगारांना दिलं असून पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मध्यस्थीनं व्यापारी व हमाल कामगार यांच्यामध्ये समन्वय घालण्याचा प्रयत्न ते करणार असल्याचं यावेळी सांगितलंय. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावमध्ये या कामबंद आंदोलनामुळे आज संपूर्ण शुकशुकाट दिसून आला आहे.
हमाल आणि मापाडी यांचे तोलाईचे दर दर तीन वर्षांनी निश्चित केले जातात. आज त्याप्रमाणे महाशय जिल्हा उपनिबंधक यांच्या अध्यक्षतेखाली जळगावला मिटिंग झाली. सबंध जळगाव जिल्ह्यातील हमाल मापाडी तोलाई यांच्या प्रतिनिधीची त्या ठिकाणी दर निश्चित झाले आणि सुधारित दर हे लागू करण्यासाठी अकरा बारा दोन हजार चोवीस पासून सुधारित दर आणि तीस टक्के लिव्ही ही ताबडतोब लागू करण्यात यावे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीला आदेश प्राप्त झाले. त्याप्रमाणे सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आणि संचालक यांच्या बैठकीमध्ये सुधारित दर आणि तीस टक्के लिव्ही लागू करण्यात यावी म्हणून त्याप्रमाणे आदेश निश्चित केले. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आस्थापनावर माथाडी कामगार आणि तोलाई धरून दोनशे पन्नास आणि पन्नास ते चौसष्ट खरेदीदार लायसनधारक आडते व्यापारी आहे आणि हे सगळे आदेश निघूनही बाजार समितीतील लायसनधारक व्यापारी वगैरे हे कृषी दर लागू करण्यात तयार नाही. गेल्या तीन महिन्यापासून हा वाद सुरू आहे. या प्र याच्यामध्ये त्याप्रमाणे दोन दोन वेळा मिटिंगा झाल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, मात्र त्या दृष्टीने पण त्यांनी नकार दिला व्यापारी आणि दृष्टीने.
माननीय आमदार यांच्या मध्यस्थीने मीटिंग झाली आणि आमदार साहेबांनी सांगितलं की बा शासनाचं जे परिपत्रक आहे तीस टक्के हे तुम्हाला द्यावं लागेल आणि त्याची अंमलबजावणी करा. त्या उपरही व्यापारी आणि खरेदीदार यांनी आमदार साहेबाचं ऐकलं नाही, म्हणून आमच्या हक्काची जी आहे तीस टक्के शासनाने तीस टक्के जी लेवी दाखल केलेली आहे या माथाडी कामगारांचं.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.